महीलेमुळे विकृत झोमॅटो बॉयला अटक. एका हाय प्रोफाईल सोसायटीत वयोवृद्ध रुग्णाच्या फिजिओथेरपीसाठी गेलेल्या महिला डॉक्टर पाहून लिफ्टमध्ये झोमॅटो बॉयने तिच्याशी अंगलट केली. तिच्यासोबत गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला. धाडसी महिला डॉक्टरने त्याचा प्रतिकार केला. महिला डॉक्टरने त्या झोमॅटो बॉयला पकडण्याचा प्रयत्न केला. तो पळून गेला. तो कुठून आला आला होता त्याची माहिती घेऊन डॉक्टर मानपाडा पोलीस ठाण्यात पोहोचली. पोलिसांनी झोमॅटो बॉयला अटक केली आहे. त्याचे नाव यशवंत धुते आहे असे पोलिसांनी सांगितले.
मानपाडा पोलीस ठाणे येथे काल दिनांक 10 जून रोजी एक विनयभंगाची तक्रार एका महिलेनं रात्री दिली होती. त्यानुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एक महिला लिफ्टमधून 7व्या माळ्यावरून खाली उतरत असताना लिफ्ट 6व्या माळ्यावर आल्यावर झोमॅटो कंपनीचा डिलिव्हरी बॉय लिफ्टमध्ये आला आणि त्यांनी महिला एकटी असल्याचे पाहून तिच्याशी अश्लील हावभाव करून तिच्याशी शारीरिक लगड करण्याचा प्रयत्न केला, तसेच तिचा विनयभंग केला. त्यावेळी सदर महिलेने प्रसंगावधान राखून त्याची कॉलर पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून गेला. विशेष म्हणजे त्या महिलेनं डायरेक्टली पोलीस स्टेशनला येऊन त्या झोमॅटो कंपनीच्या डिलिव्हरी बॉयच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तांत्रिक साधनांच्या मदतीने आणि त्या परिसरात फुटेज नव्हतं तरीसुद्धा त्या डिलिव्हरी झोमॅटो कंपनीकडे पत्रव्यवहार करून त्याचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्याचा शोध घेऊन त्याला लागलीच सीतापीनं अटक केलेली आहे.
Dinesh Patil, crime reporter, Thane.